हॅलो बालमित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ब्लेंड्स. काय शिकणार आहोत? ब्लेंड्स. चला तर शिकूया. बघा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय शिकवलं होतं की फॉर एक्झाम्पल I असेल, एस असेल आणि एच असेल. आपण आयला म्हणायचो ई, याला म्हणायचो स आणि याला म्हणायचो ह, बरोबर? बट आता जेव्हाही स्पेलिंगमध्ये हा I, S आणि एच हे सोबत आले, I S H हे सोबत आले, तर यांचा तिघांचा मिळून उच्चार होतो ईश. का होतो? ईश. बघा, I S H हे सोबत आले की त्यांना काय म्हणायचं? ईश. फॉर एक्झाम्पल हे बघा, ड ईश डिश. कळतंय? ड ईश डिश. फ ईश फिश. समजलं? मग काय, जेव्हाही हे तिघ स्पेलिंगमध्ये सोबत येतील त्यावेळेस त्याचा उच्चार आपल्याला काय काढायचा आहे? ईश असा काढायचा आहे. बस, फक्त सर ईशच आहे का? नाही. नेक्स्ट स्लाइड बघा. आता आहे IME, याला म्हणायचं आईम. याला काय म्हणायचं? आईम. जेव्हाही स्पेलिंगमध्ये हे तिघही एकत्र आले त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? आईम असं म्हणायचं. मग उदाहरण बघा, ट आईम टाइम. ठीक आहे. ल I'm lime. Okay, next. आता बघा बेटा, ILE याला म्हणायचं आईल. काय म्हणायचं? आईल. बघा स्पेलिंगमध्ये कसं येईल, फ आणि आईल, फाईल. कळतंय? फ आईल फाईल. पुढचं बघा, प आईल पाईल. क्लिअर? जेव्हाही हे तिघ काय आले पाहिजे? सोबत आले पाहिजे स्पेलिंगमध्ये. जेव्हाही हे स्पेलिंगमध्ये सोबत आले तर त्याचा उच्चार काय होईल? आईल असा होईल. ओके, नेक्स्ट बघा, हा IDE सोबत आले, काय म्हणणार याला? आईड. काय म्हणणार? आईड. मग स्पेलिंगमध्ये बघा, ह आईड हाईड. कळतंय? ह आईड हाईड.
पुढचा बघा, स आईड साईड. ओके, चला बाळांनो, पुढचा शब्द बघा. पुढचा शब्द आपला काय आहे, म्हणजेच हा आहे blend. E L L, E double L. हा जेव्हा येईल सोबत उच्चार काय काढू आपण? एल. काय? एल. स्पेलिंग मध्ये बघा, ब एल बेल, ब एल बेल. ओके, ट एल टेल, ट एल टेल. ठीक आहे, एल. ई एन टी सोबत आला, काय म्हणणार आपण याला? एंट. काय म्हणणार? एंट. ज्या वेळेस मी हे उच्चार काढतोय तुम्हीही उच्चार काढत चला. ठीक आहे, एंट. बघा मग, स एंट सेंट, स एंट सेंट, व एंट वेंट, व एंट वेंट. कळतंय? एंट. You C K, हा के बेटा. ठीक आहे, you C K सोबत आला, याला आपण म्हणू अक. अक. स्पेलिंग मध्ये बघा, ड अक डक, ड अक डक. क्लिअर? पुढे बघा, स अक सक, डक आणि सक. क्लिअर? हा आहे अक. ज्याही वेळेस डबल ई आला, काय आला? डबल ई, मग याला काय म्हणणार आपण? ई. काय म्हणणार? ई. मग बघा, ब ई बी, ब ई बी, स ई सी, स ई सी. येते लक्षात? डबल ई ला आपण म्हणणार ई.
आता काय बेटा बघा, डबल ई आणि ट, ईट. डबल ई आहे आणि हा ट आहे, याला आपण एकत्रितरित्या म्हणजे सोबत आल्यावर काय म्हणणार? ईट, ईट. बघा, फ it fit, फ it fit, म it meet, म it meet. Okay, double E आणि टी सोबत आल्यावर आपण त्याला म्हणू ईट. डबल ई आणि डी याला म्हणायचं ईड. काय म्हणायचं? ईड. स्पेलिंग मध्ये बघा, फ ईड फीड, फ ईड फीड, स ईड सीड, स ईड सीड. ओके, नेक्स्ट एस आणि पी हा सोबत आला की काय म्हणणार त्याला आपण? स्प, स्प, स्प. बघा, स्प ईड, स्प ईड स्पीड, स्प ईड स्पीड, स्प इच स्पीच, स्प इच स्पीच. कळतंय? नेक्स्ट बघा, एस आणि टी आलाय बेटा. आता काय आलाय? एस आणि टी आलाय. याला आपण काय म्हणू? स्ट, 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 स्ट आर, स्ट आर स्टार, स्ट आर स्टार. ओके, बघा, स्ट स्ट ओन, स्ट ओन स्टोन, स्ट ओन स्टोन. येते लक्षात? एस आणि टी आला, याला आपण म्हणू स्ट. आता बघा, स आणि क असं आहे का? नाही, सोबत आला बेटा. डायरेक्टली याला आपण म्हणू स्क. काय म्हणू? स्क.
स्क इन, स्क इन स्किन, स्क इन स्किन. आता हे जे स्पेलिंग आहे हे डायरेक्टली तुम्हाला म्हणायचं आहे स्काय, स्काय. स म नाही, स्म. सोबत आलाय ना बेटा, काय आलाय? सोबत आलाय स्म. पुढे बघा, स्म ऑल, स्म ऑल स्मॉल, स्म ऑल स्मॉल. स्म अग, स्म अग स्मग, स्मग. Okay, next. आता इथे एस आणि एन आहे, याला आपण म्हणू स्न, स्न, स्न. ठीक आहे. स्न एक स्नेक, स्न एक स्नेक. स्न ॲप स्नॅप, स्न ॲप स्नॅप. ओके. एस आणि एल याला आपण म्हणू स्ल. काय म्हणू? स्ल. स्ल ॲप स्लॅप, स्ल ॲप स्लॅप. स्ल आईड स्लाइड, स्ल आईड स्लाइड. आता बेटा लक्ष द्या, सुरुवातीला काय आलं होतं? एस आणि पी, याला आपण म्हटलं होतं स्प. ठीक आहे. आता सोबत तीन लेटर्स आलेले आहेत, तीन लेटर्स सोबत आलेले आहेत बघा, एस पी आणि आर. ह्या तिघांना एकत्रितरित्या स्प्र असं म्हणायचं. स्प्र. स्पेलिंग मध्ये बेटा केव्हाही हे सोबत आले ना त्याला म्हणायचं स्प्र, स्प्र. बघा, स्प्र इंग, स्प्र इंग स्प्रिंग, स्प्र इंग स्प्रिंग. स्प्र ए, स्प्र ए स्प्रे, स्प्र ए स्प्रे.
हां, तर बाळांनो लक्ष द्या. बघा, ज्या वेळेस ING येईल त्यावेळेस त्याला म्हणायचं इंग, इंग, र इंग रिंग, रिंग, थ इंग थिंग, थ इंग thing. Okay, next OWN own. OWN सोबत आला की याला आऊन असं म्हणायचं. मग बघा, डाऊन, ट आऊन टाऊन, ड आऊन डाऊन, ट आऊन town. Okay, next ILL ill. I आणि डबल एल आला की याला इल असं म्हणायचं. फ इल फिल, च इल chill, chill fill. Okay, next बघा, INK ink. याला इंक असं म्हणायचं. स्पेलिंग मध्ये बघा, प इंक पिंक, पिंक. हा इतका आहे ड्र, आहे इंक, ड्र इंक ड्रिंक, पिंक आणि drink. Okay, next ITE ite, ite, ब आईट बाईट, क आईट काईट, बाईट आणि kite. EEP ip, ip, ड इप डीप, क इप कीप, डीप कीप. नेक्स्ट बघूया, ATE eight, म एट मेट, ल eight late, late mate. Okay, str STR सोबत आला की याला म्हणायचं स्ट्र, स्ट्र, स्ट्र एंज स्ट्रेंज, स्ट्र एंज स्ट्रेंज, स्ट्र ए स्ट्रे, स्ट्र ए स्ट्रे.
टी आणि डब्ल्यू आलाय, याला आपण म्हणू ट्व, ट्व. मग बघा, ट्व आईन ट्वाईन, ट्व आईन ट्वाईन, ट्व इन ट्विम, ट्व इम ट्विम. ड्र, डी आणि आर सोबत आलेला आहे, याला म्हणायचं ड्र. का म्हणायचं? ड्र. ड्र एस ड्रेस, ड्र एस ड्रेस. ड्र ऑफ ड्रॉप, ड्र ऑफ ड्रॉप. ओके. डी आणि यू सोबत आला की याला म्हणायचं ड्यू. काय म्हणायचं याला? ड्यू असं म्हणायचं. Due T duty, due eight duet, duty आणि डुएट. ओके, राहील लक्षात? सी आणि एल सोबत आला, काय म्हणणार? क्ल, क्ल, क्ल ॲप क्लॅप, क्ल ॲप क्लॅप, क्ल इन क्लीन, क्ल in clean, clap clean. Okay. C आणि यू आहे, याला आपण म्हणू Q, Q, cure, cure, cube, cube. Okay, cure आणि क्यूब. क्र, सी आणि आर सोबत आला की त्याला आपण म्हणू क्र, क्र आ ब, क्रॅब. क्र आ आणि ब, क्रॅब. क्र एट क्रेट, क्र एट क्रेट. क्यू आणि यू सोबत आला आहे, याला म्हणायचं क्व, क्व, क्व इल, क्व इल, क्विल. क्व इज, क्व आणि is, quiz, quill, quiz.
BL सोबत आला आहे, याला म्हणायचं ब्ल, ब्ल, ब्ल एड ब्लेड, ब्ल एड ब्लेड, ब्ल एम ब्लेम, ब्ल एम ब्लेम. हा जी आहे आणि हा आर आहे, सोबत आला काय म्हणणार? ग्र, ग्र, ग्र ॲब ग्रॅब, ग्र ॲब ग्रॅब, ग्र एड ग्रेड, ग्र एड ग्रेड. पुढचा बघा, एफ आणि एल सोबत आलेला आहे, याला म्हणायचं फ्ल, फ्ल, फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल इप फ्लिप, फ्ल इप फ्लिप. एफ आणि एल होता, आता आहे एफ आणि आर, याला म्हणायचं फ्र, फ्र, फ्र ई फ्री, फ्र ई फ्री, फ्र एम फ्रेम, फ्र एम फ्रेम, फ्री फ्रेम. आता बघा, एस एच एवढा आला की आपण त्याला श म्हणतो, बट एस एच आणि आर सोबत आले की याला म्हणायचं श्र, श्र. बघा, श्र इंक, श्र इंक, श्रिंक, श्र एड, श्र एड, श्रेड, श्र इंक श्रिंक, श्र एड श्रेड. येते लक्षात? ठीक आहे. नेक्स्ट, यम आणि यू आला बेटा इथे बघा, याला म्हणू आपण म्यू. काय म्हणू? Mu, music, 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 mu ट, म्यू ट, म्यूट, म्यूट. ओके, राहील लक्षात? ठीक आहे, मग सर्वांनी हे पाठच करून यायचं, उद्या क्लासमध्ये मी विचारेन. ओके, नेक्स्ट, BR आलाय, याला म्हणायचं ब्र, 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 ब्र एव, ब्र एव, ब्रेव, ब्रेव. ब्र एक, ब्र एक, ब्रेक, ब्रेक. आलं लक्षामध्ये? ठीक आहे.